नंदाचा अलबेला हो मनमोहन मुरळीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला.
जेवणाला सुरुवात झालेली आहे इथे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta Vlogमध्ये. तर चला मंडळी, आज आहे पारायणचा, आज सप्त्याचा तिसरा दिवस, शनिवार आहे आज. चला ब्लॉग कंटिन्यू करा. बघा आता निघाले मी जायला. चला तिथेच ब्लॉग कंटिन्यू करेल. आता वाजले 9. चला चला मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहे मंदिरात. आज आहे पारायणचा तिसरा दिवस.
आणि काही तुझे विसरना हे सारिका देवी काय कृपा हे तुझे पाडे राजाचे गावे काय सांभोळे कृती केले परिवर्तनी तुझे वैरी परिदेव दुर्वा अशतंगोषा अशतं परमं तपम् असंगं मनुवन्ना मुक्तु संसार वर्तते. आहे का परिचय असे हे म्हणजे तुझा परियसे शुद्धीकरण झाली काय ऐसा माझे राम ऐसा सीमाचा आराम का काम विश्वा करीत का मुखजलाचा डोळा अशी गडा का साधने ऐसे सुवतीची विणे म्हणजे ते करुणी परिते मुरली तुटी गे मग असे केला ऐसा काही ते ऐसा वाणीचा आहे पुराण सर्व विस्तार असंतम सर्व भूतानि नैव तेजेषु माझे विश्वासी नावे हे विषाचे अधवे ऐसे निसुराये ते करी तैसाचे तरू उदयाचा घ्यावी त्वचाचे पुरा पुरा नाही पडली माया म्हणून जे मनुष्य विचारू तीर्थाचे लाव जाओ त्रिमाणी देवी तरी कवले नावे कधीचे डोळे म्हणून त्याचे पावे परिवाते एका तिची वेली निशाची वेली. देवी कणी त्याचे सगुणची वेगळे तरी म्हणजे विचार पावे निष्काम माझे हे माझे म्हणजे श्रीकंठी जनाची दिसते न किती कल्पना कृती उदे तैशी या त्याच्या पाठी पैसे माझे आठे एक म्हणजे नाठे वचनाचे मानतो ते यंतु तैसे कथिते हा सर्व येऊ तुषारिते पांगू आता
चला मंडळी, आज आहे तिसरा दिवस. आता तुम्हाला तिकडे आमच्या सगळ्या कुटुंबातील महिला दाखवते. चला.
म्हणून करते जासे ते
हे बघा, सगळे आमच्या कुटुंबातील, वेटा कुटुंबातील महिला. आज आहे तिसरा दिवस पारायणचा. हे बघा. काय आता आईचं भाजी कापतात, भाजी कापतात. आज कसली भाजी आहे?
आज मिक्सिंग आहे, भेलभाजी, कडधान्य मिक्सिंग. त्याच्यामध्ये शेंगदाण्याच्या शेंगा, शिरवला, तोंडली, बटाटा, या गवार, आणि सुरट, शिरवला.
गवार,
आज सगळी मिक्स भाजी आहे. या जेवायला.
या जेवायला. चला, आता तुम्हाला दाखवते इथं. हे बघा, आज भाजी आहे,
आज भेल आहे, भेल.
भेल भाजी आहे बघा. आणि या साईडला डाल होते. इथं भात झालेला आहे आता, दोन चालण्या भाताच्या. हा, आता इथं डाल बनवतात बाबा. हे बघा डाल. चला चला म्हणजे आता पारायण चालू आहे, तुम्हाला नंतर ब्लॉग कंटिन्यू करेन. आता जेवण झालेलं आहे आमचं आहे बघा. आता पापड तळतात ताईचं. आता वाजले 10:15 आणि जेवण वगैरे झाले. आता पापड, आता नंतरला 12ला आपण परत पुन्हा यायचं आहे मंदिरात जेवण वाढायला. चला, आता घरी जाऊन येऊ परत 12 वाजता. चला मंडळी, आता 12 वाजले आहेत. आता तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करते. चला.
भक्ती सुखे सुखावला, भक्ती सुखे सुखावला,
सुखावला, भक्ती सुखे सुखावला,
भक्ती सुखे सुखावला, भक्ती सुखे सुखावला,
भक्ती सुखे सुखावला, भक्ती सुखे सुखावला.
मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, मनमोहन वाला, नंदाचा अलबेला.
ओ मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, ओ मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला.
आता 12 वाजलेले आहेत बघा.
अध्याय
आता जेवायला बसतील आता. चला.
11वा. म्हणून ते अर्जुनने सांगितले का हे जे विश्वरूप आहे ते कसं मी तुम्हाला सांगत आहे. त्याप्रमाणे त्यांनी काय केलं, आपला विश्वरूप दाखवण्यासाठी भगवंतांच्या सांगितलं का मी आता विश्वरूप दाखवतो, तुम्ही बघा. तेव्हा अर्जुन म्हणजे काय असते मी बघतो. अर्जुनाने जेव्हा ते प्रगट केला, अर्जुना उभा राहिला, बाल उभा राहिला आणि सांगितलं आता विश्वरूप दाखवतो. आणि जेव्हा दाखवला तर असं विश्व दाखवला की इथे उंची आभाळ एवढी आणि त्याच्या डोळ्यांतून पाणी आणि ह्याच्यातून कानातून हे वय असे सगळे रूप दाखवला. अशा रूप दाखवल्यानंतर अर्जुन घाबरू लागला. तेव्हा अण्णांचा एक शब्द आहे, घाबरू नको, भिवू नको रे, तो तोची मी आहे. भजनामध्ये आपण अण्णा बोलतात, घाबरू नको, घाबरू नको, तोची मी आहे. तर मीच कौरवांच्या जेव्हा त्यांनी युद्ध केलं, तेव्हा मारले, ते पण मीच मारले, मीच जिवंत करणार आहे.
आता इथं जेवणाची तयारी केलेली आहे बघा. पुरणपोळी आणल्यात, मस्त मस्त पुरणपोळी आणलेले आहेत. इथं आहे जिलेबी आहे, पापड आहे, पण जिलेबी आहे. हे बघा, भजी आहेत, दाल भात. हे बघा, हे बघा, मिरच्या मस्त केल्या. असं जेवण आहे. चला, आता जेवणाला सुरुवात केल्यावर तुम्हाला दाखवते.
ते सर्वांनी
चला मंडळी, आता पारायण संपलेलं आहे. आता मंडळी जेवायला बसतील, तुम्हाला मी दाखवेन. चला. जेवणाला सुरुवात झालेली आहे इथे.
आता इथं पहिली पंगत बसलेली आहे जेवायला. आज आहे सप्त्याचा तिसरा दिवस. हे बघा. सगळे आता जेवायला बसलेले आहेत. तर मंडळी, आता दुसरी पंगत बसलेली आहे पारायणची. हे बघा. दुसरी पंगत बसलेली आहे जेवायला. आता इथं आमची तिसरी पंगत बसलेली आहे जेवायला. बघा, आई बसलेले आहेत जेवायला. इथं बघा, आई आहे. तर चला मंडळी, आता जस्ट आलेली आहे मंदिरातनं, आता वाजले 2. तर आजचा आपला पारायणचा तिसरा दिवस होता. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, अजून भेटू आपण अशा नवीन नवीन ब्लॉगला. चला, बाय.